तर हॅलो गाईज, मी आलेलो आहे इकडं आज मधल्या माळावर. तर आज भरपूर वैताग वैताग आला तो. हे वाटत नव्हतं इकडं, पण आलोय. इकडे बघा, इकडले डोंगर एवढे भारी आहेत, खास नाहीत पण भारी आहेत थोडेफार. तर इकडं आलोय मी आता इकडल्या डोंगरावर. आज गुरं पुढं फिरतात. आता इकडे जातो पुढं. तर 1-1:30 वाजले आता. तुमचं पण खरं आहे, कधी पण लाईव्ह यायचं, कधी पण व्हिडिओ टाकायचे, कसे पण टाकायचे, हे चुकीचं आहे. जाऊ द्या, एक टाइमपास म्हणून आपलं चॅनल आहे. चॅनल म्हणजे टाइमपास म्हणून व्हिडिओ टाकतोय मी, एक एन्जॉय म्हणून, ओळख म्हणून टाक टाक बोलण्याचं, तुमच्याशी संवाद, यूट्यूबशी नातं, ह्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकतोय. कोणीतरी या एखादा तरी लाईव्ह. रात्री पण लाईव्ह आलतो मी, एवढे काय खास. तर सध्या मी इकडल्या डोंगरावर आहे, मधल्या माळावर. आज इकडं आलोय, कटाळा आला आज. कृष्णा जालिंदर चव्हाण, तुम्हाला 2000 रुपये दिले, पेमेंट फोन पे. हॅलो दादा, नमस्कार. ओळखलं का नवरदेव? अरे असं नका चिडू यार माऊली दादा. कशाचे नवरदेव, इकडे डोंगरात फिरतोय. डोंगरात फिरायची बारी आली आणि कशाचा नवरदेव आणि काय. एक एन्जॉय म्हणून आपलं चॅनल आहे, मस्त गप्पा. पाऊस नाही इकडं, अजिबात नाही, बघत असाल. हे डोंगर आहे सगळा यो. इकडे पाऊस नाही दादा, पाऊस पडल. जेवण मस्त केलं, पोळ्या होत्या उरलेल्या रात्रीच्या. आमच्या इथं सकरूबा असतो त्याचा.
चहा पाणी कुठला आता 10-11 वाजता आलतो रानात, चहा कुठला आणि काय दादा, चहा नाही, चहा पितच नाही मी. चहाने काय होते, हाताचे कातडे जातात, त्यामुळे मी चहाच घेत नाही. काल भरपूर वेळा मी लाईव्हला होतो, तुमच्याशी गप्पा मारत मारत यूट्यूब फॅमिलीशी कवा टाइमपास होतोय काय कळतच नाही. म्हणजे कसं ती सवय लागलेली असते, त्या सवयीमुळं माणूस येऊन जातो. शिळ्या भाकरी नाही हो, शिळ्या पोळ्या, आपलं पोळ्या पुरण उरलेलं होतं तर ते पुरण खाल्लं मी. शिळ्या भाकरी का खाल्ल्या, ती तर लक्ष्मी असतीच, असं नाही पण आज भरपूर कटाळा आलाय. गन पावडर सुद्धा केलं नाही, आलं की तसंच खाली गेलतो पोहायला सकाळी. आज बऱ्याच दिवसातून गेलतो, सर्दी झाली त्यामुळे म्हणलं आता गन पावडर काय करायचं नाही. तसं चालू इकडे जेवण करून. लाईक डन केले आहे, लाईकच अजून केलं नाही, लाईक झालंच नाही तर कशाच डन केलं. हां ओके ओके, आताशी लाईक झालं, thank you. हा thank you, धन्यवाद. धनुर्वाद का धन्यवाद. तर ही तुम्ही जी बघतात ही मी इकडं आलेलो आहे, हे मधला माळ आहे इकडला आणि तो पलीकडचा आहे तो दहीचा माळ, म्हणजे असे नावं दिलेले आहेत. आज काल मी तुम्हाला जो लाईव्हमध्ये व्हिडिओ दाखवत होतो तर काल त्या डोंगरावर होतो मी. हे तुम्ही बघत असाल ही पवनचक्की इकडं या डोंगरावर होतो काल मी, पलीकडे गेलतो तिकडे. आज म्हणलं चला इकडे आलो, इकडे फिरत फिरत इकडे पण मस्त चरायला आहे, आलो इकडं. आज मित्रांनो कसं काय की डोकं दुखतंय दादा माझं, काय मिळेल काय. अरे दादा मी यूट्यूबवर गेलोच नाही अजून, म्हणजे बघितलंच नाही कमेंट केलेलं. करतो करतो, काय अडचण नाही, करतो, तुम्हाला पण सबस्क्राईब करतो. तुम्ही बनवत जा, टाकत जा व्हिडिओ चांगले चांगले.
रात्री किती 11:30ला लाईव्ह आलतो मी. त्यावेळी जवळजवळ 50 ते रात्रीचं भरपूर असतात, कामं नसतात काही, त्यामुळे निवांत माणसं लाईव्हला असतात. ही आहे गिलशिडी. इकडे पुढं जाऊन थांबतो आता. सर्दी पण झाली. लाईव्हला अडकत आहे, रेंज नाही काय का रिचार्ज संपला आपला? कदाचित रिचार्जला अडचण आली वाटतं. रिचार्जला अडचण आली असेल, संपले आपलं MB. एकच जण आहे राव अजून, कसं काय येणार लाईव्हला जास्त जाऊन? लाईव्हला बरेच जण यायला पाहिजेत ना. संपलं पार. तरी म्हणलं हे अडकत आहे. नेट प्रॉब्लेम त्यामुळे अडकत आहे ते. तर मित्रांनो, आता लाईव्हला आपण आज घेऊ 10-15 मिनटं, 15 मिनटाच्या आसपास. रात्रीच्याला घेऊ काही लाईव्ह. तर बघू 15 मिनटापासून जर जास्त वाढले, दोनपेक्षा जास्त जर लाईव्हला आले तर मग घेऊ अर्धा तास कदाचित जास्त. कमी आले तर कमी. मग आता आता तिकडे जायचं त्या डोंगरावर, मस्त तिकडे पण हवा लागते, तिकडे जाणार आहे. आता इथं गुरं इकडं पुढून येतात, तर तोपर्यंत तिथं बसतो मस्तपैकी. फोन नंबर आहे, फोन नंबर आहे का? बर ठीक आहे. फोन नंबर कोणाचा, माझा का तुमचा?
वा, गळ्यात साखळी नाही दादा, ती माळ आहे माऊलीची. माळ आहे माऊलीची. आत्ता दिंडीत गेलतो मी आषाढी एकादशीला, तर तिथं घातलेली माळ ती दिंडीत. हे हातात दोर आहे, एक वारुळाला गेलेला आणि एक आपल्या इथल्या देवीचा बांधलेला आहे, असंच बांधलेला आहे. ताप आल्यावर झालंय, आता थोडंसं डोकं दुखतंय, कारण आज पोहायला गेल्यामुळं डोकं. ते तुळशीची माळ, हा तुळशीची माळ आहे. सर्वांनी कोणी लाईव्ह येत नाहीत दादा, लाईव्ह येत नाहीत. सर्वांनी कमेंट केली असती पण दुसरे लाईव्ह नाहीत जास्त जण. आपले सबस्क्रायबर लाईव्ह येत नाहीत. जाऊ द्या नका काय ना, वाईट मानून नाही घ्यायचं. चांगलं मस्त आले कोणी नाही आले, मस्त लाईव्ह यायचं. या ना आमच्या गावाला. आमच्या गावाला कधी कधी यायचं तेव्हा सांगा, या गावाला मस्त भेटायला, देवाला पण भेटायला या. देवाचं पण दर्शन म्हणजे देव भारी आपल्या इथं. भारी म्हणजे जागृत देवस्थान आहे, भारीच नाही. गाणे ते म्हणतात ते जगदंबा देवीचं मंदिर आहे तिथं. आता अजून एक व्हिडिओ एक टाकतो मी, सकाळी काढलेला आहे देवीच्या तिथला टाकतो. अजून 3 मिनटं राहू लाईव्ह. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. धन्यवाद दादा, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आता आपल्याला पण एका दिवशी आदमापूरला जायचं आहे बाळूमामाच्या तिकडं. आमच्या त्या बाळूमामाचे मेंढर आलते ना, तिथं पण भरपूर मोठा कार्यक्रम होता. तर रोहतवाडी फाट्यावर आलत्या, तर भरपूर चांगला कार्यक्रम, जेवायला ते मस्त एकदम होतं. भरपूर चांगला कार्यक्रम झाला. पण त्यावेळेस मीच गावात नव्हतो, मी तिकडे दुसरीकडे गावाला होतो.
हा, आपल्याला बाळूमामा खुश ठेवतील, काय अडचण नाही दादा. धन्यवाद दादा. आपला देवावरती भरपूर विश्वास आहे आणि खरं तर माझा सगळ्यात जास्त विश्वास कोणत्या देवावर असेल तर पंढरीच्या पांडुरंगावर आहे सगळ्यात जास्त विश्वास. कारण काही साक्षात्कार माणसाला घडले ना तर देवावर विश्वास बसतो. तर भेटू आता एक मिनटं अजून. जास्त काय लाईव्ह नाहीत, कामात गुंतलेले असतात माणसं, त्यामुळं सर्वांना कामं असतात दिवसभर. आपण येऊ रात्रीच्या लाईव्हमध्ये 9:30-10 वाजता भेटू. एक 15-20 मिनटं, अर्धा तास भेटू लाईव्हला. नाही, सर्व देव एकच आहेत, अवतार एकच आहे सगळ्या देवांचा, सगळे विष्णू. तर भेटूया पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत बाय.